झालाय, पण पनिशमेंट बाकी आहे. अरे का शरदचा एक चुकलेला हा वाला. तर आता शरण्याला पनिशमेंट, पनिशमेंट.
Punishment, punishment, punishment.
कारण का आमचं. तर hi guys, welcome back to my channel. माझं नाव दुर्वा आणि ह्याचं नाव हितांश.
हाय, आणि माझं नाव शरण्या. हाय.
आणि आजचं जे म्हणजे आमचे जे 5 राऊंड आहेत, तर त्या 5 राऊंडमध्ये मला एकच चान्स भेटणार आहे. तर मी ह्याच्यामधले एक एक ट्राय करायचा आणि तुम्हाला तुमच्या फेसवरती reaction नाही द्यायचं आहे. आणि जो reaction देईन त्याला भेटणार 0 पॉईंट आणि जो reaction नाही देणार त्याला भेटणार 1 पॉईंट आणि लास्टला एक पनिशमेंट पण आहे. तर चला गेम स्टार्ट करूया.
मला पण पाहिजे, मला पाहिजे.
तर फर्स्ट स्टार्ट हितूपासून, कारण का तो छोटा आहे.
मी ओवा खाणार, आम्ही ओवा खाणार.
ए चल, फर्स्ट राऊंड हे आ करा चावा.
हा चल. हा करा.
कसं वाटलं? ओके, तर हितूनी आ करून दाखव खाल्लंस की नाही.
आ
तिथे कॅमेऱ्याकडे आ, पूर्ण मोठा.
आ आ.
ओके, तर हितूनी फिनिश केलंय आणि हितूला भेटणार आहे 1 पॉइंट. आता आहे शरण्याची बारी.
स्लो.
शरण्य काय होतंय? आ, आता आ करून दाखवा, दाखवा इथे.
मी खाल्लं. आ, हे बघ, मी मोठा केला.
ओके, तर शरण्याचं पण झालंय. शरण्याला भेटलाय 1 पॉइंट. आता माझी टर्न आहे,
आता मी बनवला, मी बनवणार.
तू नंतरला.
अब कैसा लगा दीदी? हमारे को भला देती है और मेरे गिल के खाने दिया. बोल ले.
आ, माझं झालं.
लाईक.
तर शरण्याला भेटलाय 0 पॉईंट आणि आम्हा दोघांना भेटलाय 1 1 पॉईंट. तर बघूया आता सेकंड राऊंड मध्ये कोण जिंकतोय. चला, तर आता आहे ओवा. हा काय फिनिश. तर याला भेटलाय 1 पॉईंट. आता शरण्याची बारी. खाते.
नुसतं ते जाता कलर केला.
फिनिश. आता माझी टर्न.
आता मी बनवणार.
पण मी किती थोडंसंच बनवलेलं, जास्त नव्हतं बनवलेलं.
डन.
आता सगळ्यांना एक एक पॉइंट भेटले.
आता आपण करणार थर्ड राऊंड. तर थर्ड राऊंड मध्ये तर काय इझी आहे, बुंदी कोण पण ट्राय करणार. तरी आम्ही ठेवलं कारण खूप स्पायसी स्पायसी होत्या म्हणून. तर एक ओनली वन वन बुंदी. हा कर.
नाही नाही, स्पायसी.
ओके.
हा, अजून आता हाय,
बाय.
आता हाय.
तर चला आता आमचा फोर्थ राऊंड चालू होता, त्याच्यामध्ये गोड चटणी आणि लिंबू मिक्स केले आहे. आता फर्स्ट तुझी टर्न.
मिक्स कर पहिला बरोबर. Mixing mixing. अजून बरं.
Okay, done. 1 point.
आता तिखट नाही, तिखट नाही, तिखट आहे.
मी याच्यामध्ये मसाला टाकला स्पायसी.
नाही.
आता माझी टर्न.
आता मी बोलू ना. अरे
एक मिनिट, मी तुला काढून देतो.
दीदी काढून देते तुला, मग तू दे बरं. स्पायसी. टाकेल पण नाही. या भगवान.
ए भाई झाला.
आता फिफ्थ फ्लोर.
आता फिफ्थ राऊंड आहे, त्याच्यामध्ये आहे लिंबू.
लिंबू सर्वात लास्ट लिंबू.
आता फर्स्ट टर्न तुझी. आता बघूया तुझी रिएक्शन येतो की नाही. आकार.
जास्त थोडासा.
हा, ओके डन. आता माझी टर्न.
आकल आकल आकल.
डन.
मी बनवणार.
ओके.
ये तर आता गेम फिनिश झालाय, पण पनिशमेंट बाकी आहे.
आता खतम झाला.
अरे का शरूचा एक चुकलेला हा वाला. तर आता शरणीला पनिशमेंट पनिशमेंट.
Punishment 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 कोणी कोणाचं हे
कारण का आमचं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नक्की सांगा.
बाय.
बाय.